मी शाहीर अँकर Pundlik Tadkar. माझा यूट्यूब चॅनल आहे Pundlik Tadkar या नावाने. तर आज मी एका अशा कलाकाराकडे तुम्हाला घेऊन जातोय. आमच्या वेलशेत गावातील स्थानिक कलाकार आहे आणि आमची नात्याने सुद्धा ती आहेच. तर त्या कलाकाराची स्वतःची रचना ती गात असतो. गौरी गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये सुंदर गाणी गातो. तर अशा ह्या मी कलाकाराकडे घेऊन जातोय आणि त्या कलाकाराचं नाव तिच्या तोंडूनच तुम्ही ऐका. सांगा आपलं नाव.
नमस्कार.
हा.
मी अपर्णा भालचंद्र पारांगे.
अच्छा, जरा तुमचं गाव कुठला सांगा, माहेर कुठला, सासर कुठला, माहित होते आमच्या रसिकांना.
माझं गाव आहे, माहेरचं गाव आहे खारगाव आणि सासर आहे हे वेलशेत आहे.
अच्छा. तर ह्या आहेत, त्या गाणं स्वतः लिहितात आणि गातात. तर मला एक सांग अपर्णा, ते हे तू गाणं जो गाणार आहे हे स्वतः गाणं लिहिलंस का?
हो, हे मी स्वतः गाणं लिहिलंय.
अच्छा, तुला हे गाणं स्वतः लिहून गाण्याची एक सवय आहे, चांगली सवय आहे, हरकत नाही. पण हे तू कला कुठे शिकलीस?
ही कला मी माझ्या मम्मीकडून शिकली, कारण माझी मम्मी आहे ही नाच मंडळामधली गायिका आहे. तर तिच्यासोबत जाऊन जाऊन मी ते शिकले. आणि प्लस पॉइंट म्हणजे माझे काका आहेत, तबले वाजवतात, भजनामध्ये पेटी वाजवतात आणि ते लग्नामध्ये काय खालूबाजा म्हणतात ना, ते सुद्धा वाजवतात. तर त्यांची इच्छा आहे का हिनी पण गाण्यामध्ये भाग घ्यावा म्हणून.
भाग्यवान म्हणा हरकत नाही रसिको, कारण तिची आई ही नेहमी गाणी गायची. तिचा आई आमच्या माहेर, आमच्या वेशेतमधला आहे. मी लहानपणी तिची गाणी ऐकलीत आणि नंतर तिला खारगावला दिली आणि खारगावचे नेमके तिचे चुलते दीर वगैरे ते गाणी गाणार आहेत. खालूचा बाजा असेल, भजनामध्ये ते चांगला सुंदर तबला वाजवतात, मी पाहिलंय. भंडारी नाचामध्ये ते गातात. तर तिने सांगितलं अपर्णाने की मला माझ्या चुलत्यानी मला थोडीशी प्रेरणा दिली आणि मी त्यातून गाणी गायला हळूहळू पुढे लागलो. तर अपर्णा, मी तुला एक प्रश्न करतोय, हा गाणं तू स्वतः एक लिहिलंस, तो कशा विषयावर आहे?
मी हा गाणं लिहिलाय, हा आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठे मोठे सण साजरे करतो, त्यातला पहिला सण आहे हा नागपंचमी आहे.
अच्छा.
त्या नागपंचमीपासून जे सण चालू होतात त्या सणांचं मी या गाण्यात वर्णन केलेलं आहे.
सुंदर. खरोखर एक म्हणजे आषाढ महिना संपला की नागपंचमी चालू होतो, तर अगदी ज्येष्ठा गौरीचं म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती गौरी उत्सव चालू असतो, गोविंद असतो. तर मला आपण हे सांग, कधी तू असं युट्यूब किंवा स्टुडिओमध्ये वगैरे काही गाणं गायलेलंस काय कधी?
नाही, कधीच नाही गायलं.
मग माझ्या Pundlik Tadkar YouTube बाबतीत तुला काय वाटते, जरा रसिकांना बोल.
म्हणजे मी आज आपल्या गावातले वेलशेत गावात मधले पुंडलिकभाई ताडकर शाहीर आहेत ते, आज त्यांच्यामुळे मी आज युट्यूबवर गाण्याची संधी मिळाली आहे, तर त्यांची मी आभार मानते.
गाण्याची संधी
भादवा राजा सणांचा, श्रावण भादवा राजा सणांचा, आनंद मावेना सुवासनींचा, आनंद मावेना सुवासनींचा.
गाते अपर्णा महिमा सणांचा, वंदन देवा तुला. गाते अपर्णा महिमा सणांचा, वंदन देवा तुला. गाते अपर्णा महिमा सणांचा, वंदन देवा तुला. आषाढ सरला की श्रावण निघाला, आषाढ सरला की श्रावण निघाला. 5 दिवसांनी आली पंचमी, 5 दिवसांनी आली पंचमी. ताना वौसूया नागोबाचा की वंदन देवा तुला. ताना वौसूया नागोबाचा की वंदन देवा तुला. ताना वौसूया नागोबाला की वंदन देवा. 10 दिवसांनी आली पौर्णिमा, 10 दिवसांनी आली पौर्णिमा. राखी बांधूया बंधवाला की वंदन देवा तुला. राखी बांधूया बंधवाला की वंदन देवा तुला. राखी बांधूया बंधवाला की वंदन देवा तुला. 7 दिवसांनी आली अष्टमी, 7 दिवसांनी आली अष्टमी. कृष्ण जलमला देवकीला की वंदन देवा तुला. कृष्ण जलमला देवकीला की वंदन देवा तुला. कृष्ण जलमला देवकीला की वंदन देवा तुला. 7 दिवसांनी आली पिठोरी, 7 दिवसांनी आली पिठोरी. पोळ्या बनवूया पिठोरीला की वंदन देवा तुला. पोळ्या बनवूया पिठोरीला की वंदन देवा तुला. पोळ्या बनवूया पिठोरीला की वंदन देवा तुला. 5 दिवसांनी आले गणपती, 5 दिवसांनी आले गणपती. मोदक बनवूया गणपतीला की वंदन देवा तुला. मोदक बनवूया गणपतीला की वंदन देवा तुला. मोदक बनवूया गणपतीला की वंदन देवा तुला. 4 दिवसांनी आली गौराई, 4 दिवसांनी आली गौराई. वौसा वौसूया भरताराचा की वंदन देवा तुला. वौसा वौसूया भरताराचा की वंदन देवा तुला. वौसा वौसूया भरताराचा की वंदन देवा तुला. श्रावण भादवा राजा सणांचा, श्रावण भादवा राजा सणांचा. आनंद मावेना सुवासनींचा, आनंद मावेना सुवासनींचा. गाते अपर्णा महिमा सणांचा, वंदन देवा तुला. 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 वंदन.